शब्दकोडे. आडवे विधान एक. कर्ज फेड करण्यास असमर्थ होण्याची स्थिती, नादारी. याचं उत्तर आहे दिवाळे. उभे विधान एक. मनमोकळा, प्रांजळ. याचं उत्तर आहे दिलखुलास. उभे विधान दोन. दिव्याची ज्योत पेटवण्याची कापसाची वळी, शरीरातील एक विकार. याचं उत्तर आहे वात. आडवे विधान तीन. घुबड. याचं उत्तर आहे दिवाभीत. उभे विधान तीन. धीर, सांत्वन. याचं उत्तर आहे दिलासा. उभे विधान चार. गंध, वास्तव्य. याचं उत्तर आहे वास. उभे विधान पाच. तजवीज, व्यवस्था. याचं उत्तर आहे तरतूद. आडवे विधान सहा. शंकराचे वास्तव्य असलेला पर्वत. याचं उत्तर आहे कैलास. उभे विधान सात. आलमारी, फडताळ.
याचं उत्तर आहे कपाट. आडवे विधान आठ. एकामागून एक. याचं उत्तर आहे लागोपाठ. उभे विधान नऊ. श्रीकृष्णाचे एक नाव. याचं उत्तर गोपाळ. आडवे विधान दहा. एक ऋतू. याचं उत्तर आहे शरद. उभे विधान दहा. खांद्याला लावायची झोळी. याचं उत्तर आहे शबनम. आडवे विधान अकरा. कारण निमित्त. याचं उत्तर आहे सबब. उभे विधान बारा. स्वच्छंदी अमर्याद. याचं उत्तर आहे स्वैर. उभे विधान तेरा. सुस्त मंद. याचं उत्तर आहे धीमा. आडवं विधान चौदा. तरुण तर्क म्हातारे अर्क या नाटकाचे लेखक, फक्त आडनाव. याचं उत्तर आहे तोरडमल. उभे विधान पंधरा. हकालपट्टी नकार.
याचं उत्तर आहे डच्चू. उभे विधान सोळा. शरीरावरील बारीक केस. याचं उत्तर आहे लव. आडवे विधान सतरा. आईची बहीण. याचं उत्तर आहे मावशी. आडवे विधान अठरा. खालीच्या विरुद्ध. याचं उत्तर आहे वर.
ज्यांना चॅनलला मदत करायची आहे त्यांनी व्हिडिओखालील thanks button दाबून मदत करावी आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओखालील लाईक बटन दाबावे.